नमस्कार मित्रांनो, काव्यदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, दिवाळी हा आपल्या भारतीय संस्कृतीतला सर्वात मोठा सण. याच विषयाला अनुसरून आपली आजची ही कविता आहे. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर सांगा. चला तर कवितेला सुरुवात करूयात. दिवाळी. द्वेषाला जाळून सौख्याला पाळून, द्वेषाला जाळून सौख्याला पाळून साजरी करूयात हर्षाची दिवाळी. वडिलांचा आदर करून बालकांत संस्कार भरून, वडिलांचा आदर करून बालकात संस्कार भरून साजरी करूया संस्कारांची दिवाळी. निराधाराला देऊन आधार, निराधाराला देऊन आधार, अनाथांचा करून उद्धार. निराधाराला देऊन आधार, अनाथांचा करून उद्धार, साजरी करूया समाधानाची दिवाळी. तहानल्याची तहान भागवून भुकेल्याची भूक भागवून, तहानल्याची तहान भागवून भुकेल्याची भूक भागवून साजरी करूया आपुलकीची दिवाळी. बेकाराला काम देऊन मजुराला दाम देऊन, बेकाराला काम देऊन मजुराला दाम देऊन साजरी करूया श्रमार्पणाची दिवाळी. साजरी करूया श्रमार्पणाची दिवाळी. मित्रांनो, कविता कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.